आज दसऱ्याचं सगळं देवी विसर्जन सोसायटीतली करून आणून आणि सकाळी गाड्यांची पूजा करून आल्यानंतर घरी मला कन्यापूजन करायचं होतं. पाच कन्यांना बोलवलं सोसायटीमधल्या आणि सुंदर असं पुरी भाजी खीर आणि असं छान जेवण बनवून त्यां त्यांचं औक्षण केलं. त्यांचे पाय धुतले स्वप्नीलनी आणि मी मिळून सुंदर पायावर त्यांच्या स्वस्तिक काढलं. छान छान अशा कन्या आणि लक्ष्मी माझ्या घरी आज आल्या होत्या. खूप छान झालं आजचं सगळं काही.
सुकू दे हा मग.
आणि शेवट दसऱ्याच्या दिवशीचा माझ्या सुंदर अशा कन्यापूजनाने पार पडला. आणि त्यात माझी पण एक कन्या होती, माझी स्वरा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि छान असं कन्यापूजन पार पाडून त्यांना छान जेवायला दिलं. आणि विशेष म्हणजे माझी खीर माझ्या लक्ष्मींना खूप जास्त आवडली होती. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अशा पद्धतीने प्रत्येकीच्या पायावर सुंदर असं स्वस्तिक काढून छान असं कन्यांचं पूजन केलं दसऱ्याच्या दिवशी. कारण नवमी आणि सप्तमीच्या दिवशी मी करते तर ते राहिलं होतं यावेळेस, म्हणून आज दसऱ्याच्या दिवशी केलं आणि खूप सुंदर झालं.
सुकू दे हा मग. मायरा घे पाय समोर.
आणि गिफ्ट म्हणून सगळ्यांसाठी हेअर पिन्स आणल्या होत्या, ज्या की माझ्या सगळ्या लक्ष्म्यांना खूप जास्त आवडल्या. आणि सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये जाताना सगळ्यांनी खूप छान अशा घालून रेडी होऊन गेल्या होत्या. आणि अशा पद्धतीने छान माझं कन्यापूजन माझ्या घरात पार पाडलं. असंच देवी आई दरवर्षी माझ्या घरी येऊ देत आणि अशाच पद्धतीने सगळ्यांच्या घरी येऊ देत आणि भरभराटीने सगळ्यांच्या घरात समृद्धी, सुख आणि छान असं समृद्धी लाभू देत, हीच तिच्या चरणी प्रार्थना करते.
ये रे पाय.
आणि छान कन्यांनी मला आशीर्वाद पण दिले छान छान असे पाया पडल्यानंतर.
माझी फुल झाड. बरं, कुणा कुणाची मम्मा कुणाला टोपण नावाने बोलते का सगळ्यांची मम्मा खुशी, सिया, स्वरा, शार्वी असंच म्हणून बोलते?
प्रत्येकीचं हे स्वप्न असतं की आपल्या घरी कन्या असावी आणि कन्या नसेल तरी ज्याच्या घरी त्यां त्यांचं प्रत्येकीचं असं स्वप्न असतं की घरी कन्यांचं पूजन करावं.
मायरा का पिल्लू काही म्हणते टोपण नावाने?
कारण नवरात्रामध्ये ह्या नऊ दिवसांमध्ये कन्यापूजन सप्तमी, अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी खूप जण करतात, खूप शुभ मानलं जातं.
बाळा म्हणते. हो. मायराची मम्मा काय म्हणते?
माझं राहिलं होतं तर ते मी दसऱ्याच्या दिवशी देवी आईने माझ्याकडून करून घेतलं.
हो, अगं बाई ग.
सियाची मम्मा काय म्हणते?
आणि एक किस्सा सांगते. दरवर्षी मी एक भैरोबा जेवू घालते, तर यावेळेस तो भेटला नाही.
सीओ म्हणते, सिया म्हणते.
तर सर्वात शेवटी सगळं झाल्यानंतर माझी मैत्रीण सोनं द्यायला आली, आपट्याचे पानं द्यायला आली.
खुशी की मम्मा क्या बोलती है रोजा आपको?
तर तिच्या गोंडस सुंदर असं बाळ होतं तिच्याकडे, तिचं छोटा मुलगा.
बेटा. अच्छा, ते पाच तर सिंचन मध्ये पण बेटाच बोललो.
इतकी सुंदर खीर खाल्ली त्यांनी माझी, त्याला खूप आवडली. आणि अशा पद्धतीने देवी आईने माझी यथासांग पूजा संपन्न करून घेतली. आणि माझ्या घरी आज भैरोबासुद्धा खीर खाऊन गेला. दरवर्षी मी एक भैरोबा बोलवते, पण यावर्षी झालंच नव्हतं. तर देवी आईने तो पाठवला आणि त्याची त्यांनी पण मला माझी खीर खाऊन घेतली. आणि अशा पद्धतीने छान असं कन्यापूजन पार पाडलं. खूप छान वाटत होतं.
लगेच पाया पडून घे आणि परत परत काय बाहेर.
छान फुलांचं डेकोरेशन केलं होतं त्यांच्या ताटाभोवती.
हा हा, थांबा, तशीच ठेवा पाय.
माझे व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
परत लागलं तर मला मागा काय लागलं.
सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.